जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice.
Prashant Bhauraoji Thackeray Saoner यांची भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा ग्रामीण उपाध्यक्षपदी नियुक्ती. दिनांक 19 जून 2024ला सावनेर विधानसभा अंतर्गत संवाद कार्यकर्ता मेळावा श्री चंद्रशेखर बावनकुळे, भारतीय जनता पार्टी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला होता. या कार्यक्रमाचे औचित्य साधून श्री सुधाकर कोहळे, भारतीय जनता पार्टी अध्यक्ष ग्रामीण जिल्हा यांच्या संमतीने नियुक्ती करण्यात आली. यावेळी नागपूर जिल्ह्याचे श्री आशिषजी देशमुख, श्री राजीव पोद्दार, श्री अशोक धोटे, श्री मनोहर कुंभारे, श्री किशोर चौधरी, श्री प्रकाशजी टेकाळे, श्री संजयजी टेकाळे, रामरावजी मोवाडे, श्री आदर्श पटले, श्री रोहितजी मुसळे, आशिषजी फुटाणे, विजयजी देशमुख, मंदार मंगळे तसेच शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये श्री प्रशांत भाऊरावजी ठाकरे यांना भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा ग्रामीण उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. तसेच श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते उपाध्यक्षपदाचे पत्र देण्यात आले. यावेळी प्रशांत ठाकरे यांनी नितीनजी गडकरी, देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे, टेकचंदजी सावरकर, आशिषजी देशमुख, राजीवजी पोद्दार या सर्वांचे आभार मानले व पक्षाला वाढविण्याचे व जनतेच्या समस्या सोडविण्याचे तसेच गरज पडल्यास जनतेकरिता आंदोलन करण्याचा संकल्प केला. श्री प्रशांत ठाकरे यांच्या नियुक्तीबद्दल विनोद बुधोलिया, प्रमोदजी ढोले, तुषारजी उमाटे, रवींद्रजी ठाकूर, राजू घुग्गल, बापू सुरे, नरेंद्र ठाकूर, संदीप उपाध्याय, पियुष बुर्डे, सुजितजी बागडे, असंख्य लोकांनी, कार्यकर्त्यांनी प्रशांत ठाकरे यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Social Bharat 24 को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.